श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आजच्या स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं या कार्यक्रमात भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयातर्फे सर्वोच्च संस्था राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल मनोबल या संस्थेचे संस्थापक यजुर्वेंद्र महाजन यांच्याशी विजय भुयार यांनी साधलेला संवाद आपण ऐकू शकाल. तेव्हा ऐकूया हा संवाद.
श्रोतेहो नमस्कार. कार्यक्रमामध्ये मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतेहो, आज माझ्यासोबत स्टुडिओमध्ये आहे दीपस्तंभ फाउंडेशन आणि मनोबल या संस्थेचे संस्थापक यजुर्वेंद्र महाजन सर. सर नमस्कार, कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
श्रोतेहो, आज हे मुलाखत घेण्याचा उद्देश असा की आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिवसानिमित्त भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयातर्फे दीपस्तंभ फाउंडेशन आणि मनोबल या संस्थेला माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सर्वोच्च संस्था राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला आहे आणि तो सरांनी माननीय राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते स्वीकारला आहे. याबद्दल सरांचं सर्वप्रथम आपण अभिनंदन करूया.
धन्यवाद.
सर, भारतातील सर्वोच्च संस्था राष्ट्रीय पुरस्कार ज्या वेळेस तुम्हाला जाहीर झाला त्यावेळेस भावना काय होत्या?
खरं तर गेली अनेक वर्ष समाजातल्या वंचित घटकांसाठी मी आणि आमचे सगळे सहकारी काम करतो आहोत.
हो.
आणि त्यात दिव्यांगांसाठी केलेल्या कार्याबद्दल केंद्र सरकारचा हा सर्वोच्च पुरस्कार जाहीर झाला त्या दिवशी एक क्षण स्तब्ध झालो मी. कारण हे काम करताना ज्या जिद्दीने, ज्या कष्टाने सगळ्यांनी एकत्र काम केलं आहे त्याची अतिशय प्रामाणिकपणे, पारदर्शकपणे भारत सरकारकडून नोंद घेतली गेली.
बरोबर.
तर त्यामुळे एक अतिशय समाधानाची, आनंदाची अनुभूती मला त्यावेळेस आली.
बरं. ज्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांचे तुम्ही आधारवड बनलेले आहे त्यांनाही किती आनंद झाला असेल?
मी तर सांगेन माझ्यापेक्षा कित्येक पट जास्त आनंद त्या विद्यार्थ्यांना झाला, कारण हा संस्थेला पुरस्कार मिळाला आहे आणि संस्थेचे ते अविभाज्य घटक आहेत. त्यांना स्वतःलाच तो पुरस्कार मिळाल्यासारखं आनंद झाला. त्यांचा प्रचंड आत्मविश्वास पुन्हा वाढला. आणि नुसता त्यांना नाही, संस्थेचे माझे सोबत काम करणारे सहकारी, संस्थेचे डोनर्स, जगभरातले हितचिंतक यांना इतकं भरून आलं, यांना आनंदाश्रू होते. हे कित्येक मिनटं सलग सतत बोलत होते भावना आवेगाने. म्हणजे त्या क्षणी असं वाटत होतं की खरंच संस्थेतल्या प्रत्येकाला तो पुरस्कार पोचलाय आणि त्यांना इतका आनंद झालाय की तो काय वर्णन करावं असं सगळ्यांनाच, हजारो लोकांना एकाच वेळेस देशभरात झालं. त्यामुळे ते एक अनुभव माझ्यासाठी फार वेगळा होता.
बरं. हा सन्मान तर एक सेवा कार्याची पावती म्हणून आहे, पण सर इतकं मोठं कार्य सुरू करत असताना तो संघर्ष, याची सुरुवात कशी झाली सर?
खरं तर दीपस्तंभ फाउंडेशनची सुरुवात ही ग्रामीण आणि आदिवासी भागातल्या मुलांना गुणवत्तेचं उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, दिशा मिळाली पाहिजे करिअरची आणि स्पर्धा परीक्षांची पण त्यांना मार्गदर्शन हवं यासाठी केली होती.
बरं.
मग ग्रामीण आदिवासीतली भागातली मुलं विनामूल्य आपल्याकडे अजूनही शिकतात आणि काही मुलं जी फी देऊ शकतात ती ना नफा ना तोटा तत्वावर ती शिकत असतात.
बरं.
हे काम करताना जाणवलं की फक्त विनामूल्य प्रशिक्षण देऊन चालणार नाही आहे. काही मुलं मुली इतकी गरीब आहेत की त्या मुलांना यायला जायलाही पैसे नाहीत. इथे राहायचं म्हटलं जळगावला तर जेवणाचा डब्यासाठी पैसे नाहीत. ह्याच्यात खूप मुली होत्या, कारण मुलींना अजूनही पैसे दिले जात नाही उच्च शिक्षणाला. त्यावेळेस मनात आलं की आपल्याला एकत्रित या मुलांना उभं करावं लागेल आयुष्यात, फक्त प्रशिक्षण देऊन नाही चालणार.
बरं.
म्हणून मग निवासी प्रकल्प उभारला. आणि त्यानंतर ही सुरुवातच मुळात जी झाली होती, मी पुण्यातलं माझं करिअर सोडून परत आलो होतो 25व्या वर्षी, तेव्हा मला सगळे वेडा म्हणायचं. माझा उद्देश असा होता की ज्यांना समाजात सर्वात जास्त गरज आहे शिक्षणाची त्यांच्यासाठीच मी काम करणार. आणि त्यावेळेस मला माहिती होतं की ग्रामीण आदिवासी मुलांना, गरीब मुलांना नाही मिळत. पण त्यानंतर 2010 नंतर माझ्या या प्रवासात मला काही दिव्यांग मुलं भेटलीत आणि ती माझ्या व्याख्यानाला येत असत महाराष्ट्रभरात आणि ते भेटायचे आणि म्हणायचे आम्ही पण काही करू शकतो का.
बरं.
त्यावेळेस मला जाणवलं की भारतातल्या कुठल्याच क्षेत्रात उच्च पदावर दिव्यांग व्यक्ती दिसत नाही. आणि इतकं तर नक्की माहिती आपल्याला सगळ्यांना की माणूस आयुष्यात प्रगती जी करतो, स्वप्न जे बघतो, कष्ट जे करतो, या सगळ्यांसाठी डोळे, हात, पाय, कान नाही लागत. त्याच्यासाठी दुर्दम्य इच्छा लागते, कष्टाची तयारी लागते, सातत्य लागतं. मी विचार केला हे तर हे सगळं दिव्यांग करू शकतात, मग हे पुढे का नाही गेले? त्याला दोन कारणं मला मिळाली. एक म्हणजे कधी कोणी असा विचारच केला नाही की यांनी IAS व्हावं, यांनी कुलगुरू व्हावं, यांनी जज व्हावं. विचार उलट समाजात असा झाला की हे तर काही करूच शकत नाही, मग थोडंफार जरी त्यांनी केलं तरी खूप आहे.
बरोबर.
हा दृष्टिकोन त्यांच्या कुटुंबाचा, समाजाचा सगळा होता. त्यांना दया दाखवली जायची. आणि दुसरी अडचण ही होती की एखाद्याला वाटलंच असं काही करावं असं तरीही, तर ते करण्यासाठीची व्यवस्था समाजामध्ये कुठेच नव्हती. म्हणजे एखाद्याला सॉफ्टवेअर इंजिनियर व्हायचं आणि तो ब्लाइंड आहे, समाजात व्यवस्था नाही.
बरोबर.
एखाद्याला IAS व्हायचं आहे, व्यवस्था नाही. एखाद्या व्यक्तीला वाटलं मला जज व्हायचं आहे, तर त्याचा अभ्यासक्रम, त्याला शिकवणारी माणसं, संस्था, हे सगळं ॲक्सेसिबल फॉर्मॅटमध्ये, म्हणजे त्याची जी अडचण आहे त्यानुसार अशी कुठेच व्यवस्था नाही, तर हे कसे पुढे जातील? मग मला जाणवलं की ग्रामीण आदिवासी मुलांपेक्षाही जास्त गरज खरं तर दिव्यांगांना आहे देशात, ते पुढेच नाही जात. म्हणून मग ग्रामीण आदिवासी मुलांबरोबर दिव्यांग मुलांना सुद्धा सोबत घेतलं या निवासी प्रकल्पात.
बरं.
मग त्याचे इतके प्रकार असतात हेही नंतर समजलं, आम्हाला काहीच माहिती नव्हतं. पण एक पक्कं होतं, हे आपले भाऊ बहीण आहेत, हे आपले मुलं मुली आहेत आणि यांना आपल्याला पुढे न्यायचं आहे. मग आम्ही शिकलो याच्यातल्या अनेक अडचणी कशा येतात, त्याच्यावर मात कशी करायची.
त्याचे प्रकार 21 आहेत.
बर.
प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या, अडचणी वेगळ्या, गरजा वेगळ्या, त्याच्यावरचे सोल्युशन वेगळं आणि माध्यम वेगळं. मग ती माणसं तयार करायला घेतली की त्यांना शिकवणारी माणसं तयार केली. मग अमेरिकेतून काही टेक्नॉलॉजी आणली, यांना मुलांना सॉफ्टवेअर शिकवायला सुरुवात केली, त्याच्यातून त्यांचा अभ्यासक्रम त्यांना द्यायला सुरुवात केली. असं करत करत हा 12 वर्षांचा टप्पा जवळपास झाला आहे. आणि मग ही दिव्यांग मुलं या प्रवाहात यायला लागली, सर्व प्रकारची दिव्यांग मुलं. यानंतर मग अनाथ मुलांची समस्या समजली. मग अनाथ मुलं 18 वर्षाची या प्रकल्पात आली, कारण त्यांना आईवडीलच नाहीत, तर 18 नंतर शासनही त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊ शकत नाही.
बरोबर.
अनाथ मुलं आली आणि आत्ता ट्रान्सजेंडर मुलंसुद्धा आली 18 वर्षाच्या वरची.
वा.
असा हा सगळा एकूण प्रवास आहे.
सर, तुम्ही जो प्रवास सांगितला आणि एवढी मोठी जी संस्था स्थापन झाली, तर सर या मनोबल या संस्थेचं कार्य कसं चालतं सर? एवढं मोठं व्यवस्थापन बघणं आणि विशेष म्हणजे साधारण लोकांचं नाही, सर्वसामान्य विद्यार्थ्यांचं नाही, अशा लोकांचं व्यवस्थापन बघणं, तर हे कार्य चालतं कसं सर?
मुळात दीपस्तंभ फाउंडेशनचा मनोबल प्रकल्प हा भारतातला पहिला प्रकल्प आहे, ज्यामध्ये 18 वर्षाच्या वरच्या सर्व प्रकारचे दिव्यांग मुलं मुली, अनाथ मुलं मुली, आदिवासी, ग्रामीण आणि ट्रान्सजेंडर मुलं मुली यांच्यासाठी निवासी उच्च शिक्षणाची सुविधा आहे.
बरं.
त्यासोबत सर्व प्रकारच्या शासकीय आणि खाजगी क्षेत्रासाठी आवश्यक असणाऱ्या स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शनाची सुविधा आहे. यांच्या तंत्रज्ञान प्रशिक्षणाची सुविधा आहे दिव्यांगांच्या. या प्रकारचा भारतातला हा पहिला इन्क्लुझिव्ह आणि ॲक्सेसेबल प्रोजेक्ट याला म्हणतात असा आहे.
बर.
याचा अर्थ असा आहे की या प्रत्येक प्रकारच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शारीरिक अडचणींनुसार ज्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गरजा असतात त्यांना स्वतः इंडिपेंडंटली सगळीकडे जाण्या येण्यासाठी तसा परिसर आपण तयार केला आहे. त्यानंतर त्या प्रकारची टेक्नॉलॉजी आणली आहे आणि त्या प्रकारची माणसं उपलब्ध केलेली आहे आणि अभ्यासक्रमसुद्धा उपलब्ध केलेले आहेत. तर अशा प्रकारे हे काम चालतं.
बर.
याच्यासाठी विशेष प्रशिक्षक, शिक्षक, काउन्सेलर्स, त्यानंतर व्यक्तिमत्व विकासाचे प्रशिक्षक, मानसशास्त्राच्या संदर्भातले समुपदेशक अशी संपूर्ण यंत्रणा इथे उभारली आहे. आणि 20हून अधिक लोक मात्र बाहेरून आपल्याला दर महिन्याला आपण तज्ज्ञ म्हणून त्यांना बोलवत असतो.
बर.
अशा प्रकारे 3 एकरमध्ये हा प्रकल्प जळगावमध्ये कार्यरत आहे आणि त्यासोबत 50 विद्यार्थ्यांचा प्रकल्प हा पुणे येथे आहे.
बर.
जळगावला 320 विद्यार्थी आणि पुण्याला 50 विद्यार्थी आहेत.
बर. सर, याचं व्यवस्थापन बघण्याकरता कुठेतरी निधीची गरज असते किंवा अर्थाची गरज असते, तो कसा उभारला जातो?
यासाठी सुरुवातीच्या काळामध्ये संस्थेला देणग्या मिळत नसत. त्यावेळेस मी माझ्याकडे माझं जे काही होतं ते सगळं संस्थेसाठी देणगी म्हणून दिलेलं आहे.
बर.
त्यानंतर समाजातले संवेदनशील अनेक लोक संस्थेच्या सोबत उभे राहिले. खरं तर त्यामुळेच संस्था इतक्या मोठ्या प्रमाणात काम करू शकते.
आपल्या या जळगाव जिल्ह्यातले माननीय रतनलालसी बाफनाजी जे आज आपल्यात नाहीत, पुखराजजी पगारिया, असे अनेक लोक या कामात उभे राहिले.
हं.
शेतकरी, ग्रामीण भागातले विद्यार्थी, शिक्षक यांनी 100-100 रुपये दरवर्षी, हजार-हजार रुपये देतात. असं करून लोकसहभाग आणि वेगवेगळे उद्योग आणि उद्योगांचे CSR funds याच्यातून जवळपास वार्षिक 5 कोटी रुपये आता उभारले जातात.
हं. बरं.
400 विद्यार्थी आहेत, एका विद्यार्थ्याला 1 लाख ते 1.25 लाख खर्च येतो. त्यामुळे संस्थेचं बजेट हे 5 कोटींचं आहे आणि ते संपूर्ण लोकसहभागातून या पद्धतीने उभारलं जातं.
बरं.
ही सगळी मुलं जवळपास 14 राज्यांमधून आलेली आहेत. म्हणजे जळगाव आणि पुण्यात मिळून 14 राज्यांमधली मुलं शिकायला येतात, कारण ही या प्रकारची सुविधा फक्त या आपल्या संस्थांमध्ये आपण उपलब्ध केलेली आहे.
बरं. सर, एक वैयक्तिक प्रश्न आहे. तुम्ही बोलता बोलता म्हणाले की करिअर सोडून आलो. करिअर सोडून आलो की आता करिअर घडलं असं म्हणता येईल का?
करिअर सोडून आलो म्हणजे मी PhD Pune विद्यापीठात करत होतो.
हं.
ज्ञानप्रबोधिनीसारख्या खूप चांगल्या संस्थेमध्ये स्पर्धा परीक्षांना शिकवत होतो. मला तिथून पुढे सर्वांना ज्या वाटतात त्याप्रमाणे प्रचंड मोठ्या संधी होत्या, पदाच्या, पैशांसंदर्भातल्या.
हो. हं.
पण माझं खरंच मन असं वाटायचं दरवेळेस मला की नाही, ज्यांना मिळत नाही त्यांच्यापर्यंत आपण पोचलं पाहिजे, कारण सगळी लोकं पुण्या, मुंबईला, दिल्लीला नाही जाऊ शकत. म्हणून मग मी तो निर्णय घेतला होता आणि मला त्याचा तेव्हाही अत्यंत आनंद आणि अभिमान आहे आणि आजही मला त्याचा आनंद आणि अभिमान आहे. मला कुठलीही या बाबतीत खंत नाही, कारण जे आपल्याला वाटतं, जे आपल्याला मनापासून करावंसं वाटतं ते जर करता आलं आणि ते प्रत्यक्ष असं घडताना बघता आलं तर आयुष्यात त्याच्याहून जास्त काय कुठलाच आनंद नसतो.
बरोबर. प्रत्येकजण जन्माला येतो आणि प्रत्येकाला जावं पण लागतो. पण या जन्म आणि मृत्यूच्या जो अंतर आहे याच्यामध्ये प्रत्येकाला कार्य करून जावं लागतं. खरंच तुमचं कार्य त्या कर्तृत्वाला पोहोचलं आहे, मी या पुरस्काराच्या निमित्ताने हे जरूर म्हणेल. एक दिव्यांगजनांबद्दलचा प्रश्न आहे की दिव्यांगजनांना आधार नसतो किंवा काही प्रसंगी अपमानित व्हावं लागतो, तर समाजाकडून तुमच्या काय अपेक्षा आहे आता की समाजाच्या या उद्देशाला काय फाटा फुटावा म्हणून?
माझी सर्वांना एक अतिशय नम्र विनंती आहे. दिव्यांग हे काही वेगळे नसतात, हे आपल्यासारखेच असतात, ती माणसं असतात.
हं.
त्यांच्या शारीरिक कमतरता आपल्याला दिसतात, पण खरं तर आपल्या प्रत्येकामध्ये काही ना काही कमतरता असतात, फक्त त्या दिसत नाही.
हं.
मग त्या अर्थाने आपण सगळेच खरं तर दिव्यांग आहोत. आपल्या मानसिक किती समस्या आहे आयुष्यामध्ये, रोज आहेत, फक्त त्या दिसत नाही डोळ्यांना, म्हणून आपण स्वतःला दिव्यांग म्हणत नाही.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे काहीतरी कमतरता आहे आणि त्यांना ती शारीरिक आहे, म्हणून त्यांना दूर करणं किंवा त्यांच्याबरोबर जास्त संबंध न ठेवणं, त्यांची दया करणं, त्यांची चेष्टा करणं, चिडवणं, इथपर्यंत समाज जातो.
हं.
त्यांना कमी लेखणं, माझी विनंती असं करू नका.
हं.
साधी ओळ आहे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे.
बरोबर.
माणसं आहेत ती, त्यांना बरं त्यांची चूक नाही, ती निसर्गतः त्यांना ती अडचण आली आहे, तर उलट आपली त्यांच्याबरोबर जास्त मैत्री पाहिजे.
हं.
मी दया नाही म्हणत, त्यांना मदत पण नाही लागत, त्यांना तुम्ही मैत्रासारखं वागवा.
हं. हं.
बघा, आपल्या मित्रांच्या यादीत कधीच दिव्यांग नसतात.
बरोबर.
का? कारण काय नाही, आपण असंच वेगळे झालो, ते वेगळे आहेत, आपण वेगळे आहेत. सुसंस्कृत समाज असा कधीच नसतो. उलट त्यांना आपलंसं करून आपण समजून घेतलं पाहिजे, त्यांना अधिक संधी, अधिक वेळ दिली पाहिजे संधीला सोनं करण्यासाठी, आणि म्हणून त्यांना सामावून घेतलं पाहिजे. याला इन्क्लुजन म्हणतात, सर्वसमावेशक समाज.
हं.
तर आपण त्यांच्यावर विश्वास पण ठेवला पाहिजे. आपल्याला काय वाटतं ते नाही करू शकत, ते कोणी सांगितलं तुम्हाला ते नाही करू शकत?
बरोबर.
आत्ता माझी एक विद्यार्थिनी आहे, ती IAS झाली, व्हिज्युअली चॅलेंज आहे कंप्लीट 100%.
बरं.
माझा एक मुलगा आहे, त्याला दोन्ही हात नाही आहे, ठीक आहे, आणि तो आता सॉफ्टवेअर इंजिनियर झाला आहे. माझा अजून एक मुलगा आहे, त्याला दोन्ही पाय नाही आहे, आई वडील पण नाही आहे, आणि अनाथ पण होता आणि दोन्ही पाय नाही.
हं. हं.
तो आता टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसला एंट्रन्स देऊन तिथे ॲडमिशन मिळून तिथे शिकतोय, आता जगभरात काम करेल.
बरं.
तर या सगळ्या आपल्या मित्रमैत्रिणींकडे बघण्याचा दृष्टिकोन आपण बदलवला पाहिजे. हे आपल्यासारखेच आहेत, आपले मित्र आहेत, आपले भाऊ बहीण आहेत, आणि त्याकरता त्यांना मित्र म्हणून तुम्ही समजा, अशी माझी विनंती आहे. आणि त्यांना सगळ्या क्षेत्रात पुढे येण्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे.
हं.
त्या सुविधा आपण उभारल्या. खरं तर भारतामध्ये उच्च शिक्षणातल्या वेगवेगळ्या प्रभागात जाण्यासाठी म्हणून आपण हे तयार केलं, म्हणून आपल्याला पुरस्कार मिळाला.
बरोबर.
आणि याच्यातून आता हजारो मुलं मागच्या 10 वर्षात वेगवेगळ्या क्षेत्रात पुढे गेलेली आहेत, हे त्यांनी सिद्ध केलं आहे. म्हणजे जर समाजाने प्रोत्साहन दिलं, प्रेरणा दिली, अशा प्रकारच्या व्यवस्था उभारल्या, तर ही दिव्यांग मुलं, अनाथ मुलं, ट्रान्सजेंडर मुलं ही सुद्धा खूप पुढे जाऊ शकतात आपल्यासारखी.
बरोबर.
आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने आपण सुसंस्कृत समाज आहोत असं म्हणून घेऊ शकतो.
सर, बोलता बोलता तुम्ही माझा मुलगा माझी मुलगी म्हणाले, यांच्या यशामध्ये तुमचा आनंद किती?
तुम्ही विचार करा, तुमच्या घरामध्ये 2 मुलं असतात, त्यांच्यातला एखादा पहिला आला, एखादीने स्पोर्ट्समध्ये पदक घेतलं, तर तुम्हाला किती आनंद होतो.
हं. हं. बरोबर.
तसा मला 400 पट आनंद होतो. विचार करा, कारण ही सगळी आमची मुलं आहेत. आमच्या संस्थेमध्ये आम्ही असा पायंडा पाडला आहे, संस्थेतली मुलं म्हणजे आपली घरातली मुलं.
हं.
त्यांना ज्या प्रकारच्या सुविधा, ज्या प्रकारचं प्रेम, ज्या प्रकारचं मार्गदर्शन, ज्या प्रकारचं प्रोत्साहन पाहिजे आपण देतो घरातल्या मुलांना, तेच आणि तेवढंच आम्ही संस्थेतल्या मुलांना देतो. त्यामुळे ही सगळी माझी मुलं आहेत आणि त्यामुळे हा प्रचंड आनंद मला होतो, कारण ही सगळी मुलं आता पाहिजे त्या क्षेत्रात पुढे जायला लागलेली आहे.
हं.
आणि असं मानल्यामुळेच आम्ही सगळे मिळून या मुलांना पुढे आणण्यासाठी व्यवस्था आणि निधी उभारू शकलो. कारण जोपर्यंत हे आपलं आहे आपण म्हणत नाही तोपर्यंत आपण पुढेच जाऊत नाही. नाहीतर आपण कारण देऊ शकतो ना, पैसे नाहीत आता कसं करणार, आपण म्हणतो पैशांचं नाटक कसं करायचं, पण हेच आपल्या मुलावर आलं तर आपण नाटक करतो की नाही पैशाचं.
बरोबर. हो. हं.
काहीही करतो, जमवतो.
बरोबर.
मग ही आपली मुलं आहेत आणि हे आपल्या याच्यात दिलं आहे, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. का फक्त माझ्या घरातले, माझ्या जातीचे, माझ्या ज्ञातीचे, माझ्या धर्माचे माझे बांधव आहेत असं नाही आहे. आपल्या संस्कृतीत नाही आहे, सगळे आपले आहेत असं मानून आम्ही सगळे काम करतो.
बरोबर. बरं सर, नुकताच तुमचा राष्ट्रीय स्तरावरचा एक प्रकल्प सुरू आहे, त्यासाठी पण आमच्याकडून शुभेच्छा. आणि सर, यानंतरचा तुमच्या अपेक्षा काय किंवा यानंतरचं उपक्रम काय ठरवलेले आहे तुम्ही?
लोकसहभागातून आम्ही जळगावला एक राष्ट्रीय स्तरावरचा आदर्श प्रकल्प उभारला, जो सर्व प्रकारच्या दिव्यांगांसाठी ॲक्सेसिबल आहे आणि निवासी आहे आणि तिथे सगळे मुलं शिक्षण प्रशिक्षण घेतात.
बरं.
3 एकर परिसरामध्ये हा सुमारे 18-19 कोटी रुपये खर्चातून लोकसहभागातून प्रकल्प उभारला आहे.
बरं.
प्रत्येक राज्यामध्ये अशा प्रकारच्या कामाची आवश्यकता आहे. आज जे मनोबलने राष्ट्रीय पातळीवर प्रकल्प उभारून दाखवला लोकांच्या सहभागातून, तसा प्रत्येक राज्यात एक प्रकल्प लागणार आहे आणि पुढच्या 12 वर्षांमध्ये आपण तो सगळ्या भारतातल्या राज्यांमध्ये उभारणार आहोत.
बरं.
यासोबतच आम्ही ऑनलाईन पद्धतीने भारतातल्या सगळ्या राज्यातल्या दिव्यांग मुलांना शिक्षण प्रशिक्षण देतो आणि त्यासोबतच अफगाणिस्तान, पाकिस्तान, भूतान, श्रीलंका इथल्या दिव्यांगांनाही आम्ही इथून ऑनलाईन शिक्षण प्रशिक्षण देतो.
बरं.
तर पुढच्या 12-15 वर्षात भारताला आपण अशा परिस्थितीत आणू की आमचा देश असा आहे की ज्या देशात दिव्यांग, अनाथ, ट्रान्सजेंडर अशा विद्यार्थ्यांना जर त्यांच्यात क्षमता आहे, इच्छाशक्ती आहे, तर त्यांना 18 वर्षानंतर उच्च शिक्षणाच्या सर्व सुविधांची उपलब्धता भारतातल्या प्रत्येक राज्यात आहे असं अभिमानाने आपण सांगू शकलो पाहिजे.
हो.
आणि तेच नंतर आपल्या आशिया खंडातील सगळ्या देशांमध्ये आपण आपलं काम त्यानंतर विस्तारणार आहोत.
वा, खूपच छान सर. तुमच्या कार्याला आमच्याकडून शुभेच्छा आणि पुन्हा एकदा सर्वोच्च संस्था पुरस्कार मिळाल्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो आणि आज तुम्ही आकाशवाणीला वेळ दिला त्याबद्दल मी आकाशवाणीच्या वतीने तुमचे आभार मानतो.
मला असं वाटतं यामध्ये समाज किती चांगला आहे, सकारात्मक आहे, हे याचं उत्तम उदाहरण आहे. हा सगळा जो कार्यभार आम्ही उभारला आहे, हे सर्व कार्य जे उभारलं गेलं आहे यामध्ये समाजाचा सहभाग आहे. याची उभारणी शून्यातून झालेली आहे आणि त्यामुळे हे सगळं यश, हा सगळा बहुमान, हा सगळा समाजाला आहे असं मला वाटतं. आम्ही समाजाला अर्पण करतो. धन्यवाद.
श्रोते हो, आत्ताच आपण भारत सरकारच्या सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयातर्फे सर्वोच्च संस्था राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल मनोबल या संस्थेचे संस्थापक यजुर्वेंद्र महाजन यांच्याशी विजय भुयार यांनी साधलेला संवाद ऐकलात. आणि याचबरोबर आजचा आपला स्पंदन हा कार्यक्रम इथेच संपला. पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमात, तोपर्यंत नमस्कार. श्रोते हो नमस्कार. श्रोते हो, आजच्या स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं या कार्यक्रमात.